नमस्कार मित्रमैत्रिणींनो, देशाची राज्यघटना लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यातील 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस खर्च केले आणि संविधान लिहिलं. संविधानानुसार भारत चालतोय का, हा माझा तुम्हाला प्रश्न. अहो, दिवसाढवळ्या खून होत आहेत. खुनाचं तर सोडा, दिवसाढवळ्या अगदी हाकेच्या अंतरावरती जिथे पोलीस स्टेशन आहे अशा संभाजीनगरमध्ये काल परवाची भरती झाली, बोगस भरती, आणि त्या भरतीमध्ये त्या तिघा जणांना पकडलेलं आहे. परंतु ते फक्त तिघच जण नाही आहे, तर त्यांचं फार मोठं जाळं आहे. आणि त्याच्यामध्ये मला कसं माहिती आहे, तर आम्हाला स्वतः फसवण्यात आलं. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी पंढरपूरमध्ये भरती घेतली होती गेल्या 2 महिन्यापूर्वी. हे बघा, आहे का MCFचं चिन्ह? महाराष्ट्र कमांडो ऑफिसरचं ह्यांनी हे दिलेलं आहे आम्हाला लेटर, MCFचं महाराष्ट्र कमांडो ऑफिसरचं लेटर दिलं आणि त्यांनी आमची भरती पण घेतली. गोळाफेक झाली, रनिंग झाली, ग्राउंड झालं, सगळं झालं. सगळं अगदी पोलीस भरतीला करतात तसं योजनाबद्ध पद्धतीने त्यांनी हे सगळं नियोजन आखलं होतं. त्यानंतर त्यांनी आमची ट्रेनिंग पण घेतली. ट्रेनिंगचे पण फोटो आहेत माझ्याकडं, तुम्हाला दाखवते. हे आम्ही ज्या ठिकाणी ट्रेनिंगला गेलो होतो त्या ठिकाणचे हे फोटो आहेत आमचे. हे बघा. आणि आमचं ट्रेनिंग त्यांनी ज्या ठिकाणी घेतलं होतं ते सातारा वाई या ठिकाणी घेतलं. तर आम्ही बरेच जण होतो, सगळ्या मुलांना जवळजवळ 46 जण होतो. 46 जणांना फसवलं त्यांनी. पहा, ही आमची सगळी बॅच, आम्ही 46 जण होतो. ह्या 46 जणांना त्यांनी लुटलं, फसवलं. आणि फसवणारे तुम्हाला सांगते, त्यांचे माझ्याकडे फोटो आहेत, कोण होते काय होते. आणि त्यांच्यामध्ये एक लेडीजसुद्धा आहे, पण आपण आहे ना लेडीज असल्यामुळं लेडीजचं नाव घेणार नाही. हे पहा, त्यांच्यात ही ह्या साईडला दिसते का ही गायत्री कांबळे म्हणून, ही निळ्या ड्रेसवाली ही लेडीज आहे. मग हिला सगळं माहिती असूनसुद्धा ही कधी म्हणली नाही की हे फसवेबाज आहे, ह्यांच्यासोबत तुम्ही काम करू नका. उलट तिने त्यांना साथ देऊ लागत होती. हे बघा, हे मध्ये दिसते का, ही मध्ये उभी आहे गायत्री कांबळे म्हणून, दिसते का ही मध्ये? ही त्यांना उलट साथ देऊ लागली, ही मधातली गायत्री कांबळे. हिने सांगायला पाहिजे होतं की तुम्ही याच्यात येऊ नका, तुम्ही याच्यात फसले जाता, पण सांगितलं नाही. पण तिची आम्ही कंप्लेंट देणार नाही आहे, पण बाकीचे आहे ना सगळ्यांची कंप्लेंट देणार आहे. काल पोलिसांनी ज्यांना पकडलं ते तिघंजण तर आहेतच, पण त्या तिघांव्यतिरिक्त त्यांचं फार मोठं जाळं आहे. तर ते जेवढे कोणी आहेत ना त्यांचे फोटोसुद्धा आमच्याकडं आहेत. अहो, त्यांनी आमची पेमेंट तर नाहीच देऊ द्या, पण आमचे जमा केलेले पैसेसुद्धा दिलेले नाही आहेत. त्यामुळं आता आम्ही सर्वजण 46 जण जेवढे होतो ना तेवढे पण हे करणार आहेत. हे मध्ये दिसतोय का हा महेश रणदिवे, हा पैसे खातो. इकडं दिसतो का हा सागर बोरके, हा पण. मी तर जे 6,000 रुपये फोनपे केलेले आहेत ना ते ह्या पलीकडच्याच्या नावे केलेले आहेत आणि माझ्याकडं पावतीसुद्धा आहे. हा मध्ये जो दिसतो का इकडूनचा, हा पण त्यांच्यातलाच आहे. आणि बाकीचे सगळे मुलं आहेत का हे बाकीच्यांना कामवाले म्हणजे कामाला आलेले मुलं आहेत, तर त्या सगळ्यांना हे फसवतायत, त्यांचा धंदा आहे. हा इकडून दिसतो का हा काल परवा पोलिसांनी पकडलेला चष्मेश डापणे, हा हा डापण्या हा पोलिसांनी पकडला, चष्मेश हा सुद्धा, ह्याचं तर लय मोठं जॅकेट आहे. हा तुळशी वृंदावनमध्ये बसतो पंढरपूरमध्ये आणि तिथं पोरांचे पैसे खातो. सगळ्यात जास्त हा लबाडे हाच पैसे घेतो सगळ्या मुलांचे. तर ह्या सगळ्यांचे फोटो आहेत, सगळ्यांचे व्हिडिओ आहेत, हे सगळे कसे कसे फसवतात याचेसुद्धा मी व्हिडिओ काढलेले आहेत की मुलांची शारीरिक चाचणी घेताना पुन्हा ट्रेनिंगला आम्हाला कुठं नेलं होतं, काय नेलं होतं, सगळ्यांचे व्हिडिओ आहेत आणि सगळे हे जेलमध्ये गेले पाहिजेत. प्रत्येकी हे दर 15 दिवसाला भरती घ्यायचे आणि दर 15 दिवसाला मुलांकडून पैसे लुटायचे. उभ्या महाराष्ट्रातील तरुण जवान बेरोजगार मुलांना ह्यांनी लुटलंय, त्यामुळे ह्यांना सजा झाली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्या महाराष्ट्रात काय चाललंय याची जाण तुम्हाला असली पाहिजे. आणि काय होतं माहिती आहे का, जे फसलेत ना त्यांना असं वाटतं आधीच पैसे गेलेत. आता माझ्यासोबत ज्या मुली आहेत, जे मुलं आहेत, त्यांना वाटतं ताई आमचे आधीच पैसे गेलेत आणि आता परत पैसे घालायला परवडतं का? आणि ह्यांनी ज्यांनी लुटलंय ते फार मोठे आहेत, म्हणजे त्यांनी भरपूर प्रचंड पैसा कमवलाय, त्यामुळं पैशापुढं कायदा काहीच करत नाही, कायदा दाबला जातो पैशाने. ते म्हणतात उलटं ताई लढायला आपलेच पैसे जातील, जे गेले ते तर परत भेटणार नाही, पण पुन्हा लढण्यासाठी आपलेच पैसे जातील, करायचं काय? आणि त्यामुळं गोरगरीब पुढं सरसावत नाही. पण काल परवा एका निखिल माने नावाच्या मुलाने त्या तिघांना पकडून दिलं. पण पोलिसांना आणि म्हणजे सगळ्यांनाच, म्हणजे मीडियाला पण मला सांगायचं आहे की हे फक्त तिघच नाही आहेत, तर ह्यांचं फार मोठं जाळं आहे, नावासहित फोटोसहित यांना मी म्हणजे. आणि त्यांचं पंढरपूरमध्ये एक ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये ते वर्दी विकतात. बघा तुम्हाला दाखवते की त्यांची वर्दी आहे. हे पहा, हा बेल्ट आहे का बरोबर, ह्याचा बेल्ट आणि वर्दी विकतात. हे पहा, हे त्यांचं शर्ट, 2-3 वर्दी आहेत त्यांनी विकलेले आम्हाला, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतल्यात, मी 2 घेतल्या होत्या म्हणून माझ्याकडे 2 आहेत. हे पहा आहे का. आणि त्यांचं महाराष्ट्र कमांडो म्हणतात आणि इथे काय नाव दिले पहा, RCF, RCF म्हणजे रेस्क्यू कमांडो फोर्सचा बॅच देत आहेत. नुसतं ह्यांचं डुप्लिकेट उभ्या महाराष्ट्राला या पोरांना, ह्या माणसांनी फसवलेलं आहे आणि ह्या माणसांना सजा झाली पाहिजे. ह्यांचं पंढरपूरमध्ये ऑफिस आहे, ह्यांचं पुणे जिल्ह्यात शिरोळमध्ये ऑफिस आहे. आणि ह्याच्यात का आता हे संभाजीनगरमध्ये काल परवा भरती घेतली, तिथं ऑफिस टाकण्याच्या बेतात होते. पुन्हा तुम्हाला सांगते, बऱ्याच ठिकाणी यांचे ऑफिस आहेत असे की पोरांना भरती घ्यायची, जमा करायचे, त्यांचे फॉर्म भरून घ्यायचे, तुम्हाला बोलवतो म्हणायचं, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, पुन्हा पोरं फोन लावून लावून बेजार होते, त्यांचे पैसे बी हे लुटून बसलेले असतात. आणि जरी यांनी कामाला लावलं पालघरमध्ये इस्कॉनमध्ये यांनी आम्हाला कामाला लावलं होतं, 20,000 रुपये इस्कॉनवाले महिना देत होते. मग ह्यांनी 20,000तले खावा किती, असे कमिशन किती खातो दलाल खाऊन खाऊन, 12,000 रुपये पेमेंट आम्हाला द्यायची ठरवली. तर ह्यांनी मुलांच्या हातावर 3-3, 5-5 हजार रुपये टेकवले, दिले ठरल्याप्रमाणे महिना पण दिला नाही. अशी ही डुप्लिकेट गँग आहे आणि ही संपूर्ण गँग पकडली जावी म्हणून साठी मीडियाला मी सावध करते आणि तुम्ही सगळ्यांना सावध करते. हा व्हिडिओ आहे ना, जेवढा होईल तेवढा तुम्ही शेअर करा, माझ्यासाठी नाही पण कोणी पूर्ण फसलं जाऊ नये म्हणून साठी हा व्हिडिओ शेअर करा.
रामकृष्ण हरी, जय श्रीकृष्ण.